नर्मदे हर, रामकृष्ण हरी. आज आपण रामनगर या ठिकाणी रायबागन या क्षत्रिय महिलेचा किल्ला आपण इथं पाहायला आलेलो आहे. कारण हा रायबागन नर्मदे हर, नर्मदे हर. हे पहा प्रवेशद्वारे. हे रायबागन आपल्या शिवाजी महाराजांशी अत्यंत निगडीत अशा प्रकारची होती आणि त्यामुळं हा किल्ला आपण पाहण्यासाठी आलो आहोत. पाहूया काय काय. रायबागन ही देशमुख घराण्यातील होती आणि ती सुरुवातीच्या काळात औरंगजेबाच्या दरबारामध्ये सेनापती पदावर बी होती. तिचे पती वारल्यानंतर तिने तलवार हातात घेऊन सरदारकी गाजवली आणि त्यानंतर शाहिस्ते खानाबरोबर पुण्याला लाल किल्ल्यामध्ये शाहिस्ते खानाबरोबर आली होती आणि त्यावेळेला शाहिस्ते खानाची बोटे शिवाजी महाराजांनी तोडली आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी ही रायबागन शिवाजी महाराजांच्यावर चालून आली होती आणि त्यावेळेला शिवाजी महाराजांनी त्याला परावृत्त केलं आणि शिवाजी महाराज म्हणले की आम्ही स्त्रियांच्यावर वार करत नाही, तुला अभयदान दिलं. ती म्हटली शत्रूला अभयदान द्यायचं नसतं, शत्रूला नेस्तनाबूत करायचं असतं. पण ते म्हणले, आम्ही तसं करणार नाही, आम्ही स्त्रियांच्यावर अत्याचार करत नाही. आणि मग त्याला काही दिवस कैदेत ठेवलं आणि त्यानंतर तिचं मत परिवर्तन झालं आणि औरंगजेबाला सोडून ती शिवाजी महाराजांच्या दरबारात येऊन एक सरदारकी म्हणून राहिली. आता तिचा पुढचा इतिहास असा आहे की इकडं आल्यामुळं मुघलांनी तिचा अपघातानं खून केलेला आहे. पहा, अत्यंत शूरवीर एक वीरांगना म्हणून ती अत्यंत प्रसिद्ध होती. तिचा किल्ला खूप मोठा आहे. वरती जायला जागा कोणी कोणी. मोरे बाबा, वरती जाता येईल का? जाऊ का मग? ओके. आता आपण वरती जाण्याचा प्रयत्न करणार आहोत. कुठून जागा आहे माहीत नाही.
इकडे सगळं अंधार आहे. इकडून पाहूया.
कुठेतरी असतील पायऱ्या.
हे सगळे हा, इथं पायऱ्या आहेत, ह्या पायऱ्या.
हां.
पण इथं लाईट लावून जावं लागेल, पूर्ण अंधार आहे, काहीच कळणार नाही, जाता येणार नाही.
बरं, मी करतो हे पण.
बघा बरं लाईट लावून. चला बरं वरती पुढे. वरती डोक्याला लागेल हा.
इथपर्यंतच आहे.
बंद आहे,
बंद आहे.
नसेल हो.
हं? हे इथं भुयार आहे खाली.
नाही भैया रे,
या ना, या ना, या ना इथपर्यंत. हे इकडून दाखवा, तोफ गी आले, हे भुयार आहे.
दाखवा. हे तोफा ठेवण्याचं ठिकाण आहे आणि हे पाहिजे इथं एक भुयार आहे. आता याचं नियोजन काय असेल आपल्याला माहीत नाही.
ते त्यांनाच माहिती.
हो,
पण हे तोफीचं आहे.
तोफा ठेवण्याचं ठिकाण. या पुढं पुढं व्हा माझ्या. अरे राम,
इकडे काही नाही,
इकडे हे एक मोठा हॉल आहे दिसतोय. तिकडे काय आहे बघा.
जायचं असायचं काही आतमध्ये.
जाते, नका जाऊ आत.
आहे की नाही?
हो ना.
मागे बसलेला असलं हे इकडे दिसते हो खुल्लं.
हां चला चला,
बापा पाहिजा हां, नाही ते तुम्ही बरोबर पाय ठेवा.
सावकाश जावा, सावकाश घ्या. आम्ही वरती जाण्याची जागा शोधत होतो, अखेर सापडली.
पण नाही, ते पण बंद केलेली आहे.
बंदच आहे का?
हो, उजेड म्हणजे जाळी मारलेली आहे.
उजेड कसा आला? अरे अरे, जाऊ दे, चला.
दाखवा ना त्यांना, दाखवा ना, या ना. दिसते ना, म्हणजे जाळी मारलेली आहे.
पाहिजे वरती जाण्याच्या ठिकाणी, पण जाळे मारून बंद केलेलं आहे. चला खाली. हा येऊ, घसरलो होता.
मग
खूप सावकाश आहे हा, डोकं सांभाळा, वरती लागेल.
मग
अरे राम, पायऱ्या खूप उंच उंच आहेत.
वरती जाण्याचं ठिकाण अजून कुठं असेल ते शोधू. खूप मोठा असा महाल आहे हो. किल्लाच म्हणलं पाहिजे, फक्त भूमीवरील किल्ला एवढाच, कारण तो काय उंचीवर डोंगरावर नाही. इकडून बघा बरं थोडं पुढे जाऊन.
थांबा तुम्ही इथं.
हां.
असलं तर मी तुम्हाला बोलावतो.
बर.
आणि चला या.
ओके.
हे बोला म्हणा, आमचे मेजर समोर रस्ता बघायला आहे.
हां, आमचे मेजर रस्ता दाखवायला पुढे इथं मोबाईलची लाईट लावून, त्यामुळं आम्हाला हे शक्य झालं आहे. हे पाहिजे इथं आलो. आता हे इथं हे पहा, हे बुरुंज किल्ल्याचे, हे बुरुंज. इथं पाण्याची टाकी बिकी ठेवलेली. तिकडे हे बुरुंज आहे. या. मध्य प्रदेश, दिंडोरी जिल्हा आणि रामनगर गाव या ठिकाणी हे वास्तू आहे. हा बुरुंज पहा किती मजबूत आहे. अजून काही वर्ष त्याला काहीच तडा जाणार नाही. कुठल्याच वस्तू ढिल्ली किंवा पडापडी असं काही झालेलं नाही. या मी लय वेळ ना घालू. ते कोणी कोण कसं जायचं काही कळत नाही लवकर. अंदाजानुसार आम्ही करतो सगळं. आता हे टिहणीसाठी ह्या सगळ्या खिडक्या आहेत पहा इथं, नेमका दरवाजाच्या येते भागात. हा इकडं दुसरा बुरुंज. रायबागन ही खास तर देशमुख घराण्यातील होती. ती काय मुस्लिम नव्हती, हिंदू होती फक्त एवढंच. खाली कुठून जायचं शोधा ना.
जायचं बोलतो.
आता आम्हाला इतकं बारीक दाखवायला काही इतकं वेळ कमी आहे, कारण अजून 5 किलोमीटरचे रनिंग आम्हाला आहे. आहे का नाही? पलीकडे जावं लागतंय काय परत?
असं गेलं तर तिथंच पोहोचणार आपण.
तिथंच जाणार आहे. चला.
हे इकडून पण बंद आहे. म्हणजे सरासरी मार्ग बंद केलेले आहेत.
हे पहा, इकडे चौथा भरून झालाय. बांधकाम अत्यंत पक्क आहे, याला कुठलाच तडा नाही किंवा नवीन काही डागडुजी सुद्धा केलेली नाही.
वर वर जायचं का?
ज्या परिस्थितीत आहे तेच आहे. वरती नाही जायचं, चला.
वरती?
वरती काही नाही.
वरती तेच आहे.
वरती नाही काही.
यावर फक्त इथे यायचं.
हां, पहा ना किती फीटमध्ये काम आहे अजून. तिथं पण काही नाही. चला. तसं पाहिलं तर खूप मोठं आहे हे, पण आपण थोडक्यात दाखवण्याचा प्रयत्न करतोय. इथून आहे काय खाली? ते वर जाण्याचाच आहे दरवाजावर.
वर जायचं आहे.
हुकतंय कुठेतरी, चुकतंय आपलं.
तिकडे असेल ना त्या कोपऱ्यातच. ते इकडे आलो होतो आपण.
तिकडं? नाही नाही, इकडे या. तिथून नाही आहे का बघा.
नाही ना. ते तिथंच आहे.
तिथंच आहे का?
कारण तिकडूनच आपण इकडे आलो ना.
हां.
बाबा, अशा साईडचा दरवाजा लागेल कसा? पण इकडं बंद आहे. बाबा.
हां, ठीक आहे.